नमस्कार, Banun khau Mast Rahu. स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण मस्त असं फ्लावरची आणि मटरची भाजी रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी आपण फ्लावर, कांदा, टमाटो, मटर आणि कोथिंबीर घेतलेली आहे. ते सर्व असं एकत्रित बारीक बारीक आपण कापून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण जे मटर आणि जे फ्लावर आहे ते व्यवस्थितरित्या पाण्यामधून धुवून घेतलेलं आहे असं. त्यानंतर आपण कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तेल टाकून गरम केलेली आहे गॅसवर ठेवून. तर तेल गरम करून त्यामध्ये आपण असं जिरे टाकलेले आहेत. चांगले जिरे कडकडू दिल्यानंतर आपण लसूण त्यामध्ये बारीक करून टाकलेला आहे. त्यानंतर आपण कापलेला जो कांदा आहे तो कांदा पण आपण त्यामध्ये टाकूया. हे सगळं टाकल्यानंतर मस्त असं आपण मिक्स करून घेऊया, त्यामुळे भाजीला चव येणार आहे. तर कांदा लाल होईपर्यंत असं आपण भाजून घेतलेला आहे तेलामध्ये कांदा, जिरे, लसूण. त्यानंतर आपण टोमॅटो टाकूया. टोमॅटोमुळे चांगली भाजीला चव येणार आहे. तर टोमॅटो टाकून आपण व्यवस्थितरित्या असं मस्त ते मिश्रण करून घेऊया. त्यानंतर आपण जे भिजून घेतलेलं आहे, धुतलेलं मटर आणि जे फ्लावर आहे ते आपण त्यामध्ये भाजीमध्ये टाकून घेऊया आणि त्याला व्यवस्थितरित्या असं मिक्स करून घेऊया. तर आपली जी भाजी होणार आहे ती भाजी आपण जेवणासोबत घेऊ शकतो किंवा टिफिनला देऊ शकतो. तर चांगल्या प्रकारे अशी भाजी बनणार आहे. त्यानंतर आपण जे कोथिंबीर टाकलेलं आहे, कोथिंबीरीमुळे चांगली चव लागणार आहे, तर आपण कोथिंबीरही त्यामध्ये टाकून घेतलेली आहे. तर सर्व असं मिश्रण आपण एकत्रितरित्या मिक्स करून घेऊ. त्यानंतर चवीप्रमाणे जेवढं लागते तेवढं आपण त्यामध्ये मीठ टाकू शकतो, अर्धा एक चमचा, आणि तेही आपण व्यवस्थित मिश्रण करून घेऊया. त्यानंतर आपण जे सर्व मिश्रण एकत्रित करून घेतलेलं आहे ते आपण थोडंसं चवीप्रमाणे त्यामध्ये तिखटही घालूया. तर त्यामुळे थोडंसं लाल आणि थोडंसं काळं तिखट असं आपण अर्धा अर्धा चमचा दोन्ही मिळून घालू शकतो किंवा आपण लाल तिखट घालू शकतो. थोडीशी अर्धा चमचा अशी हळद आपण त्यामध्ये घालूया. त्यानंतर धना पावडर थोडंसं घालूया आणि धना पावडर टाकल्याच्या नंतर हे सगळं सर्व आपण एकत्रित मिक्स करून घेऊया. एकत्रित मिक्स करून घेतल्यावर अशी मस्त अशी आपली भाजी रेसिपी तयार होणार आहे. त्यामध्ये असं सर्व एकत्रित करून झाल्याच्या नंतर शिजवण्यासाठी आपण थोडंसं त्यामध्ये आपण पाणी पण घालूया. तसं पाणी घालून घेऊया त्यामध्ये थोडंसं, आणि पाणी घातल्यावर त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि हे आता सर्व मिश्रण तयार झालेले आहे. तर आपण थोड्या वेळासाठी एक 10 ते 15 मिनिटासाठी झाकून ठेवूया. झाकून ठेवून अशी मस्त अशी आपली भाजी शिजून तयार झालेली आहे. तर अशी आपण जेवणासोबत घेऊ शकतो किंवा आपण टिफिनला घेऊ शकतो. अशी मस्त अशी फ्लावर आणि मटरची भाजी तयार झाली. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि thanks for watching.